नमस्कार. 25 जानेवारीला षट्तीला एकादशी आहे. षट्तीला एकादशी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची तिथी आहे, जी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला येते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि व्रत केल्याने पापांचे लाक्षण म्हणजे नाश होतो आणि पुण्याची प्राप्ती होते, असे धर्मग्रंथ सांगतात. यासाठी या तिथीला अत्यंत महत्त्व आहे. संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. षट्तीला एकादशीचे महत्त्व जाणून घेऊया. षट्तीला एकादशीचे नाव षट्तीला हे षट म्हणजे सहा आणि तिल म्हणजे तीळ यावरून आले आहे. या दिवशी तिळाचा 6 प्रकारे उपयोग केला जातो. 6 पद्धतीने उपयोग म्हणजे तो कसा केला जातो ते आपण पाहूया. तिळाचे स्नान. शरीर पवित्र करण्यासाठी तिळाचे पाणी किंवा तिळयुक्त जल वापरावे. तिळाचे भोजन. या दिवशी तिळयुक्त अन्न ग्रहण करणे शुभ मानले जाते. तिळाचा दान. गरजूंना तिळाचे दान केल्याने पुण्य प्राप्त होते. तिळाची पूजा. भगवान विष्णूला तिळाचा नैवेद्य दाखवावा. तिळाचे अर्पण. पितरांसाठी तिळाद्वारे अर्पण केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तिळाचा उगम. मातीमध्ये तीळ पेरणे हा शुभ कार्य मानला जातो. षट्तीला एकादशीला करण्यासारख्या गोष्टी कोणत्या आहेत ते पाहूया. सकाळी लवकर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करा. भगवान विष्णूंची प्रतिमा किंवा शालग्रामाला पांढऱ्या फुलांची सजवून पूजा करा. तिळाचा उपयोग करून विविध प्रकारचे नैवेद्य तयार करा आणि भगवान विष्णूला अर्पण करा. एकादशी व्रत पाळा. पूर्ण उपवास करा किंवा फळाहार घ्या. गरजू लोकांना तीळ, गूळ, कापड, अन्न आणि दक्षिणा दान करा. विष्णूंच्या उपासनेसोबतच vishnu सहस्त्रनामाचे पठण देखील करा. पितरांसाठी तर्पण आणि अर्पण करून त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करा. षट्तीला एकादशीला टाळावयाच्या गोष्टी कोणत्या आहेत? तामसिक पदार्थाचे सेवन करू नये, जसे की मांसाहार, मद्यपान इत्यादी. रोग, लोभ, मत्सर यांसारख्या नकारात्मक भावना टाळाव्या. खोटं बोलणं, वाईट बोलणं, वाईट कृत्य करणं किंवा कोणालाही त्रास देणं टाळा. अन्न किंवा पाण्याचा अनादर करू नका. या दिवशी केस कापणे किंवा नखे कापणे अशुभ मानले जाते, त्यामुळे त्यांना टाळा. षट्तीला एकादशीची पूजा विधी पाहूया. सकाळी स्नानानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेसाठी बसावे.
पाटावर विष्णूची मूर्ती किंवा चित्र ठेवा आणि त्यावर अक्षता वाहा. तिळाचा उपयोग करून विष्णूला नैवेद्य दाखवा. धूप, दीप आणि कर्पूर, vishnu स्तोत्र, vishnu सहस्त्रनाम किंवा भगवद्गीतेचे पठण करा. व्रत समाप्तीनंतर दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांना भोजन द्या आणि दान करा. षट्तीला एकादशीचे फायदे: पापक्षय होतो आणि मन शुद्ध होते. पितरांना शांती मिळते. भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि जीवनात शांती आणि समृद्धी येते. षट्तीला एकादशी हा दिवस भक्तांसाठी आत्मशुद्धीचा आणि आध्यात्मिक प्रगतीचा आहे. व्रत, पूजा आणि दानाद्वारे हा दिवस साजरा केल्याने ईश्वराची कृपा संपादन होते.